फ्रेंड, आता आम्ही आलेलो आहे खडवलीला. तर इकडे माझ्या पिल्लूचे केस काढायचे आहेत, तर म्हणून त्याच्यासाठी आम्ही खडवलीला आलेलो आहे. तर आता काय काय तिकडे आता येऊन करणार आहे, देवीचं दर्शन वगैरे, बाबूचे केस काढायचे आहेत, बरंच काय काय आहे जेवणा बिवणाचं. तर ते कसं काय तयारी करू, कसं काय जाऊ केस वगैरे कापायला, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा माझ्याबरोबर. तर आता चाललोय वरती देवीच्या दर्शनाला, देवीकडे. तर चला.
नवीन केलं वाटतं.
हो, हे नवीन केलंय सगळं, आधी नव्हतं हे असं.
तेव्हा मागे एवढं नव्हतं. ते बरं होतं मागे आलं तेव्हा. ते जरा वर.
हो, चला चला सगळ्यांनी चला.
म्हणजे चढताना आणि उतरताना हातपाय दाबतात ना. हो, माझं कापत होता पाय. एकदा गेले 18 वर्षापूर्वी गेले.
बघण्यासारखं आहे वरती पण. दमले दमले, आळीपाळीने घेत आहेत पिल्लूला. आता आम्ही दमलो घेऊन, आता मामाने घेतलंय. हे बघा, हे सुद्धा इकडे बघायला मिळतं कधीतरी. बघा, हे वरून असं दिसेल आपल्याला. तर आलो आम्ही आता. तर आता पिल्लूला घेऊन आत जातोय दर्शनाला. हा चला चला, तू पण आली? आले, चला चला.
बटा लगे खाली जातो.
हे बघा, ही देवी आहे. तर हा असा मंदिर आहे आईचं.
केस घ्यायला तू पिशवी आणली?
बाप्पा नाही नाही.
केस घ्यायला आणली ना?
बाप्पा मोरया.
नाही, फोटो काढ.
मोरया.
चला चला, अरे वा वा वा, कशी बघते कशी बघ. तर आईचा वेळ ओटी भरून झालेली आहे. तर आता जातो बाबूला घेऊन त्याचे केस काढायला. कुठे गेला आमचा पिल्लू? पिल्लूला बहुतेक मामा घेऊन गेला बाहेर नंबर लावायला. तर चला, तुम्ही सगळ्यांनी पण या माझ्या पिल्लूला आशीर्वाद द्यायला. तर चला, आणि माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा आईचं दर्शन घ्या. तर चला तुम्ही घ्या दर्शन आईचं. तर घ्या तुम्ही पण देवीचं दर्शन. आणि तुम्ही पण लवकरच या देवीच्या दर्शनाला इकडे आहेत. मामा तिकडे वाट बघतोय, काहीतरी हसतोय वाटतं पिल्लू आमचा. म्हणजे हसला तर व्यवस्थित देईल केस काढायला. का आली तू एवढा हसते? का झाला एवढा हसायला?
फोन केलता
अशाच हसा केस कापताना पण.
सांगू का माझ्या
आणि हे मामा बसले त्याचे पिल्लूचे सगळे.
का नाही नाही हा, चालू बघ तुझ्या
तो मला करायला सांगते.
आणि या दोन दीदी आहेत बाबूच्या, साईशच्या दोन दीदी बसल्या तिकडे.
वाचलं बाबा.
आणि साईश आता जरा चांगला मूडमध्ये पण आहे.
मामा घ्या, टाइम होईल. अजून एक कापत आहे.
यो बाबा, पाणी आणलं इकडं.
मामा नाही जात काय करतो ते.
नेला पाणी तिकडं टावेल नेला.
मामा थरथर होते.
अजून आहे का कोणाचा नंबर?
चला पाठाव बस.
चला चला,
रबर नाही काढलास ना?
काढेल रे, थांब ना. हा, आता बाबूची केस कापायला घेतली, सुरुवात केली आहे.
ये लवकर.
बारकी.
पहिला रुमालात तर ठेवायचा.
घेतले ना ताईने. सगळ्यांचा काळे. भाऊजी जरा एक मिनिट बाजूला. गजू तिथे बस जा पप्पाच्या पाठीमागं. मामी जाऊ ना पाठी बसा.
ए हसव त्याला, नाही ते हसव त्याला. चला
गजू बस ना. ए येडी बस ना तिथं.
बाबू बस तिकडे बस.
बस आपल्याला आता
ए दीदी तू पण ये.
ये छोटी.
ए छोटी ये तू पण बस इकडे.
हो, येतोय 10 मिनिटात.
थोडं वरती बस गजू, वरती बस. इथे ये, तुझी इथे.
बसा सगळ्यांनी.
बसा सगळ्यांनी. सोनू जा ना. ये फोटो काढू बस सगळ्यांचा.
भाऊ, आता समजेल याच्या अंगात किती चालत.
<laughs>
हे नाही सोनं देवासारखा पोरे आहे का? हो भाऊ, देवासारखा पोरे आहे खरंच. देव ना माणूस, खरंच देव.
थांब, त्याला हलवू नको, गोल गोल फिरू नको त्याला.
एवढ्या सगळ्या बसल्यात.
एवढी केस बघ.
कशा दिसतो आमच्या चमन गोटा. करली मम्माची घे.
करली केस नको घेऊ नाही ना, करली नको यायला.
तो बोलत असेल काय चाललंय ना गे.
यांचा मेकअप व्हायला लागले बरं दोघांचा.
नाही भावा लागले बरोबर व्हायचा.
भाऊ
तू का आता
पण देणार नाही वापस.
भटी नाही.
समोर ती चालू भरली नाही ना मग.
आली तकलू चली तकलू.
लागल बाबा, थांब थांब बाबा,
लगे माग पाणी आहे, अंगावर थोडा टाक.
हा
डोक्यानं चोलायचं ना तर मस्त.
जांभळ्या काढायला लागला.
झोपेमध्ये लावला तरी चालेल, तर लावून दे.
जाली बाबूची तक्की जाली, तक्की जाली बाबूची तक्की जाली.
साईशचे केस काढून झाल्यावर मावशी आणि मामा त्याची आंघोळ घालतायत.
हा चल बस झाला, चल नको जास्त.
जला जला.
ची आंघोळ करून झाल्यावर मामाने आणलेले त्याला नवीन कपडे घातले आणि मामाच्या मांडीवर बसूनच केस पण काढायचे असतात, अशी पद्धत असते. त्यानंतर मग त्याच्या डोक्यावरनं 5 वेळा लाडू सोडले. त्या लाडूबरोबर तो सुद्धा एन्जॉय करत होता. तो सुद्धा हातात लाडू आलेला फेकून दाखवत होता आणि त्याला बघून सुद्धा सगळे हसायला लागले. तर अशा पद्धतीने हा कार्य पार पडला.
ते फक्त याच्यात काढून टाक तिथे, त्याच्यात टाकल्यावर
चार झाले ना?
किती वेळा झाली? 4 वेळा झाली का?
हा, हे नाही लागणार त्याला.
4 झाली ना?
आले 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 आले, अरे घ्या घ्या, लुटा लुटा लुटा, अरे घ्या घ्या, लालू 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 लालू, घे घे लालू, घे
घ्या आता, घ्या. तुला आता घ्या प्रत्येकाला.
हे चल त्या डोका पुस आणि हे लाव, चंदन लाव लगेच.
लालू लालू लालू.
चला, पद्धत घ्या ना.
कुठला चंदन आहे हो?
काठीचा.
हो, उगाळलेला.
तुझ्याकडे होती?
हो,
हा मग उगाळून ठेवली.
उगाळून ठेवलं. सकाळी पण उठली.
काल अर्धा केला अर्धा.
हो, मस्त वास येतोय.
तो ये बघतोय लाडू.
लाडू पाहिजे मला.
दे दे लाडू दे तुला.
तो हात तुम्ही माग करताय.
त्याने पण उरवला लाडू.
हो.
विचारा.
लाडू कुठे कुठे पळाले?
चंदन लावते बाबू, चंदन.
थंड वाटलं असेल त्याला आता.
थंडा थंडा कुल कुल, थंडा थंडा कुल कुल.
आता शिकारीला.
चला आईच्या दर्शन गा.
सांभाळ सुखी समृद्धनी ठेव सगळी.
अरे वा वा,
इडा पडाल घे तुझ्या चटणी, सगळं व्यवस्थित होऊ दे ना पोराचं. हा
आता कशा दिसतो आमच्या तकू? बेसन लाडू दिसतो की नाही? काय लिशुनी?
व्हिडिओ
हो
तिकडे झाडू मारायचे त्यांनी सांगितलंय.
मग मारू.
हा, मग ते मार.
तर आता बाबूचे झाले केस काढून, पण सगळं
आम्हाला वाटलेलं किती रडल पोरे आमचा.
अजून गेल्यावरती किती वळवळणार मला वाटतं.
व्यवस्थित झालं सगळ्यांच्या, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने.
हे वले शिवाय
आता जातोय खाली.
लाडू टाकताना व्हिडिओ नाही काढायला भेटला.
मी ती बघाशी कातर केस बघितलं.
आता खाली जाऊ.
हो ये
देवीचं झालं,
हे रात्री चालू होत असेल, लाईट असणार.
आता खाली जायचं, कोंबडा वगैरे कापायचा.
हो, रात्री दिसत.
बहुतेक कापून पण झालं असेल. तर चला कंटिन्यू राहा. आज जातोय खाली आम्ही, आता उतरतोय. चला तर आता खाली जातोय.
त्याला आवडत नाही काय.
होऊ नये म्हणून त्याच्या डोक्यावर घेतले, त्याला पण नाही आवडत, काढेल बहुतेक तो.
टकुली.
चला
चला आता आम्ही उतरतोय.
आता जातोय खाली आम्ही.
आम्ही उतरतोय आम्ही.
चला चला.
हे बघ बाजूला.
तर हे आता माझ्या पिल्लूला भूक लागले, तर जाऊन काहीतरी त्याला खाऊ देते. चला चला तर आता आलो खाली. आता जेवणाचं वगैरे काय ते बघूया.
बहुतेक सुरुवात पण केली आहे. चला तर आता केस कापून आलोय, तर आता इकडे येऊन पाया पडतोय आम्ही खाली. चला बाबू.
आपल्या ग्रुपवर टाकला, ताईने बघितलं वाटतं टक्कूला.
तिकडे पाया पडतो आम्ही, म्हणजे आमचं दर्शन झालं कंप्लीट. चला बाबू, माझी तकुली, अले वा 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 वा. ती नैवेद्य म्हणून नारळ आणि कोंबडा कापलेला त्याची कलेजी घेऊन जात आहेत नैवेद्य दाखवायला.
त्यांनी कंटिन्यू ठेवलं जोपर्यंत प्रॉपर
नारळ खाली आणि ये ते
जोपर्यंत आपले केस नाही वाढते.
तिकडे
ते आता एक मम्मी जिच्यासोबत गेलेली ना सेमिनारला, तिलाच लगेच झाला फरक.
हे बघा,
हा, ती नाही, पण मला माझी भरपूरच होतं ना, आणि माझा आतमधून प्रोटीन बोलते कमी भेटतो मला.
हे थांबा रे जरा, प्रोटीनचा तर
तुला पाणी आणलं, मला पण काहीतरी आणलं.
नारळ फोड झालं फोडून.
मग आपण आपलं काम केलेलं बरं.
टकलू टकलू ना तू, टकलू ना, टकलू आहे, टकलू टकलू.
काल मम्मी नव्हती चंदन फुटला एकदम चिपकला नाही.
हा.
बसायला कोणतरी.